आत्याच्या मदतीला भाचा धावून आलेला आहे आणि काकांवरती आपल्याला निशाणा लगावताना बघायला मिळतोय. युगेंद्र पवारांकडनं आत्या सुप्रिया सुळे यांचा जोरदार प्रचार सध्या बारामतीमध्ये सुरू आहे आणि त्यातनंच ही पुढची अपडेट येते. बारामतीमधील गावागावामध्ये युगेंद्र पवार यांच्याकडनं सध्या प्रचार केला जातोय. बारामतीतल्या गावागावात जाऊन युगेंद्र पवार हे सुप्रिया सुळे यांचा प्रचार करतायत. कुणी धमकावत असेल तर मला सांगा असं विधान यावेळेला युगेंद्र पवार यांनी केलेलं आहे. युगेंद्र पवारांचा अप्रत्यक्षरित्या या ठिकाणी अजित पवार यांच्यावरती आपल्याला निशाणा पाहायला मिळतोय. आणि याविषयी बोलण्यासाठी जयकुमार जाधव आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. जयकुमारजी, आपण बघतोय की बारामतीमध्ये हा पवार कुटुंबातला संघर्ष एकी-, एकीकडे आपल्याला बघायला मिळतोय आणि आता थेट त्यामध्ये युगेंद्र पवार यांची एंट्री झालेली आहे. त्यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार यांच्यावरती हा निशाणा साधलाय. कसा रिस्पॉन्स या ठिकाणी युगेंद्र पवार यांच्या एंट्रीनंतर बारामतीमध्ये बघायला मिळतोय? जयकुमार.
नक्कीच आता कुठेतरी राजकीय घडामोडींना वेग आलेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्वी म्हणजे काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी सभेमध्ये सांगितलं होतं की माझ्या कुटुंबातलेच व्यक्ती माझ्या विरोधात प्रचार करतील, परंतु त्याला कोणी भावनिक पडू नका, असे विधान अजित पवारांनी केले होते. आता यावरती अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार हे शरद पवार गटासोबत गेले आहेत आणि सुनेत्रा पवार यांचं सुनेत्रा पवार यांचा प्रचार युगेंद्र पवारांकडून केला जात आहे. बारामतीमध्ये गावभेट दौरा युगेंद्र पवारांनी सुरू केला. यावेळी युगेंद्र पवार एका गावामध्ये गेले होते, बारामती तालुक्यातील एका गावामध्ये युगेंद्र पवार गेले होते. त्यावेळी युगेंद्र पवारांनी असं वक्तव्य केलं होतं की जर कोणी धमकावण्याचा प्रयत्न करत असेल तर थेट माझ्याशी संपर्क करून द्या, मी बघतो पुढे काय करायचं, असे युगेंद्र पवारांनी त्या ठिकाणी नागरिकांना आवाहन केले होते. परंतु आता कुठेतरी आपण पाहिलं की बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होता होण्याचे चित्र आता आगामी लोकसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे लोकसभेच्या अजून जागा ठरलेल्या नाहीत, उमेदवार ठरले नाहीत, त्या अगोदर सुप्रिया सुळेंनी त्यांच्या स्टेटसद्वारे बारामती लोकसभा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सुप्रिया सुळेंनी त्यांच्या स्टेटसवरती अपलोड केले होते. माझ्या आता मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आता सुप्रिया सुळेंचा प्रचाराच्या गाड्या देखील.
बरोबर जयकुमार, त्यामुळे आता बारामतीमधला हा जो संघर्ष आहे त्याची चर्चा महाराष्ट्रभर सुरू.